नमस्कार मित्रांनो, sarpanch व उपसरपंच यांच्या मानधनात आता दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे. ही वाढ कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या GRच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, सरपंचाच्या व उपसरपंचांच्या मानधनात वाढ करण्याबाबत ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांनी दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजीचा हा महत्त्वपूर्ण shasan nirnay प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये प्रस्तावना काय काय सांगितलेली आहे ती आपण पाहणार आहोत. यामध्ये प्रस्तावना काय आहे ती पहा. महाराष्ट्रातील sarpanch संघटना व लोकप्रतिनिधी यांनी वेळोवेळी केलेल्या मागणीनुसार व काळाच्या ओघात महागाई निर्देशांकात झालेली वाढ, कर्तव्यात झालेली वाढ विचारात घेऊन तसेच sarpanch संघटनाच्या आझाद मैदान येथील आंदोलनकर्त्यांना माननीय मंत्री ग्रामविकास यांनी sarpanch व उपसरपंचाच्या मानधनात वाढ करण्याबाबत दिलेल्या आश्वासनाच्या अनुषंगाने sarpanch व उपसरपंचाच्या मानधनात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. संदर्भाधीन shasan nirnay क्रमांक 4 अनुसार ग्रामपंचायतीच्या लोकसंख्यानिहाय वर्गवारी विचारात घेऊन sarpanch व उपसरपंचांना खालीलप्रमाणे दरमहा मानधन देण्यात येत होते. म्हणजे यापूर्वी जे मानधन काय काय देण्यात येत होतं हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर यापूर्वी ग्रामपंचायतीच्या लोकसंख्यानिहाय वर्गवारीनुसार 0 ते 2000 पर्यंत लोकसंख्येच्या ग्रामपंचायतींना सरपंचांना दरमहा 3000 रुपये वेतन देण्यात येत होतं आणि उपसरपंचांना 1000 रुपये, म्हणजे 0 ते 2000 लोकसंख्येमागे, आणि शासन अनुदान टक्केवारी ही 75 असायची आणि सरपंचासाठी शासन अनुदानाची रक्कम ही 2250 रुपये आणि तर उपसरपंचासाठी 750 रुपये असायची. आणि 2001 ते 8000 पर्यंत लोकसंख्येच्या ग्रामपंचायतींना सरपंचांचं मानधन हे 4000 रुपये असायचं आणि उपसरपंचांना 1500 रुपये असायचं. शासन अनुदान टक्केवारी ही 75च असायची आणि सरपंचासाठी 3000 रुपये आणि उपसरपंचासाठी 1125 रुपये असायची. तर 8001 पेक्षा जास्त लोकसंख्येच्या ग्रामपंचायतींना सरपंचासाठी 5000 रुपये अनुदान तर उपसरपंचासाठी 2000 रुपये अनुदान असायचं. शासन अनुदान टक्केवारी ही 75% असायची. सरपंचासाठी शासन अनुदानाची रक्कम ही 3750 रुपये तर उपसरपंचासाठी 1500 रुपये असायची, म्हणजे 1500 रुपये.
तर त्यामध्ये काय shasan nirnay घेण्यात आलेला आहे, आता नवीन GRनुसार नवीन सरपंचाच्या मानधनात काय वाढ झालेली आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर shasan nirnay आहे, ग्रामपंचायतीच्या लोकसंख्या हे निहाय वर्गवारी विचारात घेऊन सरपंचांना आणि उपसरपंचांना खालीलप्रमाणे दरमहा मानधन अनुज्ञेय राहील. म्हणजे ग्रामपंचायतीच्या लोकसंख्या निहाय वर्गवारी 0 ते 2000 पर्यंत लोकसंख्येच्या ग्रामपंचायतीसाठी आता नवीन GRनुसार सरपंचांना दरमहा 6000 रुपये, तर उपसरपंचांना 2000 लोकसंख्येसाठी 2000 रुपये आणि सरपंचासाठी अनुदानाची रक्कम ही 4500 रुपये असणार आहे. तर उपसरपंचासाठी शासन अनुदानाची रक्कम ही 1500 रुपये असणार आहे. आता नवीन GRनुसार त्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे जुन्या मानधनानुसार. तर 2001 ते 8000 पर्यंत लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीसाठी सरपंचांना आता दरमहा 8000 रुपये अनुदाना मानधन देण्यात येणार आहे. तर उपसरपंचांना 3000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. तर सरपंचासाठी शासन अनुदानाची रक्कम ही 6000 रुपये असणार आहे. तर उपसरपंचासाठी 2250 रुपये असणार आहे. तर 8001 पेक्षा जास्त लोकसंख्येच्या ग्रामपंचायतीसाठी सरपंचांना आता मानधन हे 10,000 रुपये असणार आहे. तर उपसरपंचांना 4000 रुपये असणार आहे. सरपंचासाठी शासन अनुदानाची रक्कम ही 7500 रुपये असणार आहे. तर उपसरपंचासाठी 3000 रुपये असणार आहे. हा महत्त्वपूर्ण बदल या नवीन शासन निर्णयानुसार घेण्यात आलेला आहे, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहत असाल. तर त्यामध्ये काय काय बदल अजून झालेले आहेत ते पहा. नवीन काही मुद्दे ठळकपणे सांगण्यात आलेले आहेत. सरपंच उपसरपंच यांना देण्यात येणाऱ्या मानधनावरील खर्चापैकी 75% खर्च शासन उचलेल व उर्वरित 25% मानधनाची रक्कम संबंधित ग्रामपंचायत स्वनिधीमधून देईल. प्रस्तुत shasan nirnay निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून सुधारित मानधन अनुज्ञेय राहील. तसेच पूर्वीच्या शासन निर्णयातील इतर अटी कायम राहतील. सरपंच व उपसरपंच मानधनाचा खर्च मागणी क्रमांक L2 प्रधानशीर्ष 2053 जिल्हा प्रशासन जिल्हा स्थापना ग्रामपंचायतीचे sarpanch सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचारी यांचे वेतन यासाठी अनुदाने सहाय्यक अनुदान याखाली खर्च करण्यात येईल. हा महत्त्वपूर्ण shasan nirnay होता. तुमच्या इतर गावातील मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. हा जर shasan nirnay हवा असेल तर मी तुम्हाला हा shasan nirnay आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन हा shasan nirnay डाउनलोड करून घेऊ शकता. अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.